अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच वेळेस बरेच लोक काय म्हणतात की आम्ही स्वामी महाराजांच्या मठामध्ये जातो, स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जातो, स्वामी महाराजांना हा नवस बोलला, तो नवस बोलला, मग आम्ही स्वामी महाराजांना आमची ही इच्छा सांगितली, ती इच्छा सांगितली मनातील, हा मोठा नवस बोलला, तो मोठा नवस बोलला, तरीही आमची इच्छा स्वामी महाराजांनी पूर्ण केली नाही, तरीही आमच्या मनासारख्या गोष्टी घडल्या नाहीत, असं बऱ्याच ताईचं मत असतं. पण त्यांची ही इच्छा कशामुळे खरी म्हणजे कशामुळे पूर्ण झाली नाही किंवा असं कोणते अडथळे त्यांच्या या इच्छेमध्ये आलेले आहेत, तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. आणि स्वामी महाराजांना असा कोणता नवस बोलायचा जेणेकरून तुम्हाला 3 तासाच्या आत या स्वामींची प्रचिती अनुभव येणार आहे, असा कोणता नवस स्वामी महाराजांना आपल्याला करायचा आहे जेणेकरून आपली इच्छाही पूर्ण व्हावी आणि स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वादही आपल्यासोबत राहावा. आता बघा, बऱ्याच वेळेस आपण प्रत्येकाचं ऐकत असतो की मठात गेल्यानंतर, केंद्रात गेल्यानंतर बऱ्याच ताई काय म्हणतात की बघा स्वामी महाराज, माझी ही इच्छा आहे, तुम्ही जर माझी ही इच्छा पूर्ण केली तर मी तुम्हाला एवढे पैसे तुमच्या दानपेटीत टाकीन, माझी जर ही इच्छा पूर्ण केली तर मी एवढे पैसे तुमच्या चरणी ठेवीन, किंवा स्वामी महाराज माझी तुम्ही जर ही इच्छा पूर्ण केली तर मी तुम्हाला सोन्याची ही वस्तू वाहीन, चांदीची ही वस्तू वाहीन, किंवा मी तुमच्या मठामध्ये केंद्रामध्ये हे अर्पण करीन, ते अर्पण करीन. अशा बऱ्याचसा नवस आपण बोलत असतो की स्वामी महाराजांना मी हे करीन, माझी इच्छा पूर्ण होऊ द्या, मला ते मी ते करीन, मी इच्छा. आपण काय करतो की पैशाबाबतीतच आपण स्वामी महाराजांना नवस बोलत असतो. मग बघा, आपण एवढे पण मोठे नाहीत की आपण स्वामी महाराजांना काही देऊ इच्छितो की स्वामी महाराज मी तुम्हाला हे देईन, तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा, स्वामी महाराज मी तुम्हाला हे देईन, तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा. आपण सोन्याचं हे वाहीन, चांदीचं ते वाहीन, किंवा तुम्हाला मी वस्त्र, नवीन वस्त्र शिवून देईन, किंवा तुम्हाला मी तुमच्या दानपेटीत होईल ते यथाशक्तीनुसार पैसे दान करीन, पैसे अर्पण करीन, मी तुमच्या मंदिरासाठी हे करीन ते करीन, असं आपण नवस बोलत असतो. अशा बरेचशा नवस आपण वेगवेगळ्या पद्धतीने बोलत असतो. पण बघा, आता स्वामी महाराज तुमच्या या नवसाने प्रसन्न होतील का बरं? ज्यावेळेस स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये असायचे त्यावेळेस अनेक भक्त स्वामी महाराजांकडे येत असायचे. कोणी स्वामी महाराजांसाठी फळे घेऊन यायची, कोणी स्वामी महाराजांसाठी मिठाई घेऊन यायचं, कोणी स्वामी महाराजांसाठी दागिने, सोन्या मोत्याचे, हिऱ्या मोत्याचे दागिने, वस्त्र, अन्न, असे असंख्य पैसे, असे असंख्य वस्तू ते स्वामी महाराजांकडे स्वामी महाराजांना देण्यासाठी यायचे आणि आपली इच्छा स्वामी महाराजांना सांगायचे की स्वामी महाराज माझं हे इच्छा पूर्ण करा, असं म्हणून स्वामी महाराजांना सांगायचे. पण स्वामी महाराज तुम्ही बघितले का कधी? बघा, आत्ता सध्या स्वामी महाराजांकडे एवढे वस्त्र, दागिने, हिरे मोती यायचे, फळे यायची, मिठाई यायची, पण स्वामी महाराज हे कायमचे एका लंगोटीवरच असायचे. त्यांनी कधी अंग भरून कपडे घातले नाही किंवा सर्व काही अंग भरून त्यांनी दागिने परिधान केले नाहीत. त्यांच्याकडे खूप सारे दागिने व वस्त्र लोक घेऊन यायचे, पण कधीच स्वामी महाराजांनी हे वस्त्र, दागिने, आभूषण तुम्ही परिधान केलेले पाहिलेत का? कारण स्वामी महाराजांना याची अजिबात आवड नाही. दागिन्याची, मोत्याची, पैशाची स्वामी महाराजांना काहीही देणं घेणं नाही. स्वामी महाराजांना फक्त त्यांच्या भक्ताची सेवा आणि त्यांचं घेतलेलं मुखात नामस्मरण एवढीच स्वामी महाराजांना इच्छा होती आणि आहे आणि असणार आहे. कारण स्वामी महाराजांना त्यांच्या भक्तांच्या ते पैशाच्या, तुम्ही भले कितीही मोठी तुमची प्रॉपर्टी असो, तुम्ही कितीही मोठे असो, पण स्वामी महाराजांना फक्त आपल्या सेवेची, आपल्या भक्तीची आणि आपल्या मुखातून येणाऱ्या नामस्मरणाची स्वामी महाराजांना आवड आहे, गोडी आहे. मग तुम्ही कितीही त्यांच्या पुढे पैशाचं बोला, दागिन्याचं बोला, त्याच्याशी स्वामी महाराजांचं काहीही घेणं देणं नाही. तर स्वामी महाराजांना असा कोणता नवस करायचा जेणेकरून स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला जी काही आपली इच्छा आहे, जी काही आपली मनोकामना आहे ती स्वामी महाराज पूर्ण करतील. असा कोणता नवस बोलायचा जेणेकरून आपली 3 दिवसाच्या आत इच्छा पूर्ण करील. बघा, जर हा नवस तुम्ही एकदम मनोभावातून जर बोलला आणि त्या नवसाची पूर्ण पूर्ण तो नवस जर केला तर तुम्हाला 21 दिवस काय, 8 दिवसात काय, तुम्हाला फक्त 3 दिवसात स्वामी महाराजांची अनुभूती येईल, प्रचिती येईल. तर तो नवस कोणता आहे बघा, तुम्हाला काय करायचं आहे की स्वामी महाराजांचं केंद्र असेल, मठ असेल किंवा दत्त महाराजाचं मंदिर असेल, तिथं तुम्हाला जायचं आहे. एक नारळ, खडीसाखर आणि फूल घ्यायचं आहे आणि स्वामी महाराजांसमोर जाऊन बसायचं आहे आणि ते हातात नारळ घेऊन स्वामी महाराजांना इच्छा बोलायची आहे की स्वामी महाराज, माझी तुम्ही ही इच्छा पूर्ण करा, मी तुमचे स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायण करीन किंवा स्वामी माझी ही इच्छा तुम्ही पूर्ण करा, मी तुमचे गुरुवार 11 गुरुवार करीन, 7 गुरुवार करीन किंवा 3 गुरुवार करीन किंवा 51 गुरुवार करीन असं बोलायचं. त्याचबरोबर स्वामी महाराज तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करा, मी तुमचं तारक मंत्राचं 21 दिवसाचं अनुष्ठान करीन. स्वामी तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करा, मी तुमचा 1.5 लाख जप करीन. एवढ्या दिवसात 108, 1.5 लाख, 2.5 लाख एवढा जप मी स्वामी महाराज तुमचा करीन. त्याचबरोबर स्वामी माझी तुम्ही ही इच्छा पूर्ण करा, मी गुरुचरित्राचं पारायण करीन. स्वामी महाराज तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करा, मी गुरुचरित्रातील 18वा 14वा अध्यायाचं पठण करीन. त्याचबरोबर स्वामी महाराज तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करा, मी तुमचं बघा हे अघोरकोष्ठ धारण स्रोताचं 11 वेळेस दररोज पठण करीन. अशा भरपूर भरपूर साऱ्या सेवा स्वामी महाराजांच्या आहेत, त्या आपल्याला बोलायच्या आहेत. बघा, पैशाचं इथं काहीही स्वामी महाराजांना देणं घेणं नसतं. स्वामी महाराज फक्त आपल्या सेवेची आवड असते स्वामी महाराजांना, आपल्या भक्तीची आवड असते, आपल्या नामस्मरणाची स्वामी महाराजांना आवड असते. तर तुम्ही जर ह्या स्वामींना तुमच्या ही सेवा करीन मी, ती सेवा करीन, गुरुचरित्राचं पारायण करीन, स्वामीचरित्राचं पारायण करीन असं जर तुम्ही स्वामी महाराजांना नवस केला तर तो नवस तुमचा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. आणि जी काही तुमची इच्छा आहे, ज्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करणार आहोत, ती सेवा ही तुमची 3 दिवसात स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील, हा मी तुम्हाला शब्द देते. कारण तुम्ही स्वामी महाराजांना सोनं चांदी पैसे अर्पण केल्यापेक्षा तुम्ही स्वामी महाराजांची जी घडील साधी सोपी सेवा करा आणि बघा स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला अनुभव देतात, प्रचिती देतात आणि छान असा संकेतही देतात. त्याचबरोबर स्वामींची जर ही तुम्ही आवडती सेवा जर केली, ज्या काही स्वामींच्या सेवा आहेत त्या जर तुम्ही मनोभावातून आतुरतेने एकदम मनातून जर तुम्ही स्वामी महाराजांची ह्या सेवा जर तुम्ही केल्या तर तुम्हाला कोणापुढेही हात पसरवायची गरज पडणार नाही किंवा कोणापुढेही तुम्हाला झुकायची गरज पडणार नाही. इतकं स्वामी महाराज तुम्हाला भरभरून देतील. बघा, स्वामी महाराज हे आपले ब्रह्मांड नायक या विश्वाचे चालन करता पालन करता आहेत. सर्व काही त्यांच्याच हातात आहे. आपलं नशिबात जे काय आहे आणि आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच ते आपल्याला देत असतात. असं नाही की आपण आता ही वस्तू मागितली, स्वामी महाराजांना नवस केला, ही वस्तू मागितली, पण ती जर वस्तू ती जर आपल्यासाठी चांगलं असेल तरच स्वामी महाराज ते आपल्याला देत असतात. आणि त्यात जर समजा आपलं काही वाईट होणार असेल तर स्वामी महाराज ती गोष्ट आपल्याला देत नाहीत. आणि ज्यावेळेस आपले कर्म, आपले प्रारब्ध ज्यावेळेस आपल्या सेवेने आपले कर्म, वाईट कर्म निघून जातील, त्यावेळेस मग आपली सेवा लवकरात लवकर स्वामी महाराज पूर्ण करतात. आता आपण म्हणतो मी ही सेवा केली, ती सेवा केली, पण मला काहीही फरक पडला नाही असं बरेच जण म्हणत असतात. पण आपले कर्म असतात, आपले जे काही गेल्या जन्मीचे असतात, ह्या जन्मी जे आपण केलेले असतात ते वाईट कर्म असतात, त्याच्यामुळे आपल्या जीवनात चांगल्या गोष्टी व्हायला अडथळे येत असतात. त्याच्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांची प्रचिती येत नाही, अनुभव येत नाही, वेळ लागतो. पण स्वामी महाराजांची जर तुम्ही सेवा मनोभावातून जर केली तर तुम्हाला स्वामी महाराजांची प्रचिती येणार म्हणजे येणारच. तर असा होता आजचा व्हिडिओ. स्वामी महाराजांना नवस कसा बोलायचा, तो 3 दिवसात कसा पूर्ण होईल आणि स्वामी महाराजांचा आवडता नवस कोणता आहे, त्यांना इच्छापूर्ती तुमचा नवस कसा बोलायचा आहे, हा आजचा व्हिडिओ होता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.